नमस्कार, राजश्री हुंडे या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. बाहेर तर सकाळी खूपच पाऊस चालू होता आणि आज सुट्टी मुलांना, म्हणून मी आज इडलीचा बेत ठेवला होता. चला तर बघूया, इडली मस्त अशी शिजली आहे. कालच मी हे पीठ भिजत घातलं होतं आणि ते मी आज सकाळी उठून इडली तयार करायला घेतली. आणि आमची आरती आज सकाळी लवकर न उठता उशिरा उठली, कारण की तिला सुट्टी आहे. आणि असं पिठामध्ये चमचा घोळत म्हणाली, मम्मी मला खूपच भूक लागली आहे, लवकर. मी म्हणलं पहिलं आंघोळ करून ये घे. नाही म्हणली, मला पहिलं भूक लागली म्हणून नाश्त्याला बनव काय तर. म्हणून मी इडली शिजाय घातली आणि मस्त अशी इडल्या बनवल्या. इडल्या अशा काढून ठेवल्या आणि तिने थोडीशी मदत पण मला करू लागली. म्हणली की मी इडली काढण्यास मदत करते. तोपर्यंत संविधान पण आला आणि म्हणाला मी पण थोडी मदत करते. तोपर्यंत मी इकडं गरम व्हायला पातेले ठेवले, त्याच्यामध्ये तेल ओतून जी मोहरी जिरे टाकले आणि नंतर कढीपत्ता टाकला, कांदा टाकला. कांदा मस्त असा लाल होईपर्यंत फ्राय केला. कांदा मस्त लाल झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकले बारीक चिरून टमॅटो. टमॅटो दोन घेतले होते आणि मस्त असं टमॅटो कांदा एकजीव होईपर्यंत मी त्याला फ्राय करून घेतलं. नंतर मग मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, जेणेकरून टमॅटो आणि कांदा लवकर मऊ होईल म्हणून. त्याच्यामध्ये नंतर मी अद्रक लसूणची पेस्ट टाकली. पेस्ट टाकून सगळं एकत्र करून मस्त फ्राय करून घेतलं. नंतर हळद टाकली, थोडी हळद टाकली. हळद टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर ॲड केली. थोडीशी लाल मिरची पावडर टाकली, कारण की मुलं जास्त तिखट खात नाहीत म्हणून मी दीड चमचा साधारण टाकले, कारण की सांबार सगळ्यांसाठीच बनवायचं होतं म्हणून जास्त तिखट पण चटणी नव्हती, त्याच्यामुळे मी कमीच टाकली. नंतर मी सांबार मसाला टाकला. सांबार मसाला टाकल्यानंतर सगळे मिश्रण एकजीव करून घेतलं. सगळं फ्राय करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकले आहे. नंतर मग मी त्याच्यामध्ये शेंगा शिजवून घेतल्या होत्या, ते टाकून मस्त असं हलवून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता शेंगा अशा मस्त शिजवून घेतल्या आहेत. आणि नंतर मग मी त्याच्यामध्ये शिजवून घेतलेली डाळ मस्त घोटून ॲड करून घेतली आहे आणि मस्त असं हलवून पण घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं दिसत आहे. कलर पण छान आलेला आहे सांबारला. मस्त असं सांबार आमचं रेडी झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी करून टाकले आहे आणि बारीक चिरून कोथिंबीर टाकली आहे. आजचा बेत आमचा सांबार आणि इडली आणि डोशाचा होता, त्याच्यामुळे मी हे सगळं हे सगळं मी बनवून घेतले आहे. नंतर मग मी तव्यावरती असे मस्त डोसे गरम गरम इकडे मस्त असे मी गरम गरम डोसे बनवून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता डोसे गरम गरम बनत आहेत आणि ते किती छान पण दिसत आहे. आणि इकडे सांबार मी उकळायला ठेवले आहे. इकडे आणखी एक इडलीचं पात्र मी लावले आहे आणि डोसे मस्त गरम गरम तयार कर होत आहेत तयार होत आहेत. हे बघा, डोसा किती मस्त झाला आहे. आणि आणि डोशाच्या तव्यावर न करता आम्ही तव्यावरती मी डोसे बनवून घेतले आहे. बघा तुम्ही किती छान असे डोसे बनले आहेत. आणि प्लीज आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आवडले असेल तर. तुम्हाला आजचा व्हिडिओ आम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि पाऊस जरा कमी झाला आहे आणि मुले सगळे नाश्ता करायला बसले आहेत. तुम्ही पाहू शकता आमच्या मुलांनी किती मस्त असा नाश्ता करायला बसले आहेत. मुलांना इडली, डोसा, सांबार खूप आवडतो म्हणून आज आम्ही इडली आणि डोशाचा बेत ठेवला होता. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणखी डोसे आणि इडली बनायला चालू आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता इडली आणि डोसे आणखी चालूच आहेत, कारण की आमच्या घरातील मुलांना खूप असे डोसे आणि इडली आवडतात. तुम्हाला आवडतात का इडली डोसे? तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि इडली पण अशी मऊ लुसलुशीत झाली आहे, तुम्ही पाहू शकता. बाय.